आत जाताच तिनं पाहिलं की मोठमोठ्या कंपनीचे लोक तिकडे आधीच आले होते. त्यांच्यासमोर राणे कन्स्ट्रक्शन एक लहान कंपनी होती. आता शनायाला लक्षात आलं की हे नक्कीच ओजसचं काहीतरी कारस्थान आहे. शनाया तिच्या जागी जाऊन बसली. तेवढ्यात सगळ्यांना मकरंद पाध्ये येताना दिसले. त्यांनी सगळ्यांवर एक नजर फिरवली.
कोणी राणे कन्स्ट्रक्शन्स कडून आलंय का?
हो, मी शनाया राणे, इथे राणे कन्स्ट्रक्शनच्या तर्फे आली आहे.
तू माझ्या बाजूला येऊन बस. तुमच्यापासूनच सुरुवात करू.
शनाया उठून मकरंद पाध्येंच्या बाजूला जाऊन बसली. ओजस आणि रसिका पण मीडियावाल्यांच्या गर्दीत उभे होते.
ही आहे राणे कन्स्ट्रक्शनची शनाया राणे. हा प्रोजेक्ट मिळवण्यासाठी हिच्या कंपनीच्या एका माणसाने मला फोन केला होता आणि आता हिला असं वाटतंय की मी हा प्रोजेक्ट तिला द्यावा.
हे सगळं ऐकून शनायाला धक्काच बसला आणि अपमानाने तिची मान खाली गेली. तेवढ्यात अचानक मकरंद पाध्ये यांचा फोन वाजला. त्यांनी स्क्रीनवर पाहिलं तर एक अननोन नंबरवरून फोन होता. त्यांनी फोन उचलला. फोनवरच्या माणसाचं बोलणं ऐकून मकरंद पाध्ये ताडकन उठले आणि म्हणाले,
हो सर, हो हो, अगदीच. तुम्ही काळजी करण्याची काही गरज नाही. तुम्हाला जसं हवंय तसंच होईल. Thank you sir.
समोरचा माईक हातात घेऊन ते बोलू लागले.
मी राणे कन्स्ट्रक्शनच्या बाबतीत बोलत होतो. फोनवरून माझ्याशी डीलबद्दल बोललं जात आहे, यामुळे खरं तर मला त्यांचा राग आला होता. पण आता या गोष्टीला एक वेगळं वळण मिळालंय. तुम्हाला तर माहितीच आहे की या प्रोजेक्टसाठी आमच्या कंपनीने ऑनलाईन प्रेझेंटेशन मागवले होते. आम्ही सगळ्यांचे प्रेझेंटेशन्स पाहिले आणि त्यामध्ये राणे कन्स्ट्रक्शन्सकडून जे प्रेझेंटेशन आलं होतं त्याला बघून मी प्रचंड सरप्राईज झालोय. मला असं वाटतंय की हा प्रोजेक्ट शनाया राणे हिलाच मिळायला हवा. मी हे जाहीर करतो की हा प्रोजेक्ट राणे कन्स्ट्रक्शनलाच फायनली दिला जातोय. अभिनंदन शनाया मॅडम.
मकरंद पाध्येंचा हा निर्णय ऐकून तिकडे बसलेल्या सगळ्या लोकांना आश्चर्याचा धक्काच बसला. खुद्द शनायाला झालेल्या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. मकरंदने शनायाला शेकहँड केलं आणि सगळे टाळ्या वाजवू लागले. तेवढ्यात मकरंद पाध्ये यांनी एक नंबर डायल केला, जो त्यांच्या मोबाईलवर आहान या नावानं सेव्ह होता. शनायाची नकळत नजर त्यांच्या मोबाईलच्या स्क्रीनवर गेली आणि आहानचं नाव तिला दिसलं. हे नाव बघताच शनायाला आश्चर्य वाटलं. पलीकडून फोन उचलला गेला.
सर, तुम्ही जे मला काम सांगितलं होतं ते मी पूर्ण केलंय.
मकरंद पाध्ये आहानशी बोलत होते? नाही, पण हे कसं शक्य आहे? कुठे हे करोडपती पाध्ये आणि कुठे माझा गरीब नवरा आहान? जगात काय एकच आहान आहे का? पण समजा खरंच एकच आहान असेल तर? पण मग मकरंद पाध्ये आहानचं म्हणजे माझ्या नवऱ्याचं बोलणं का ऐकतील? का आहाननं हे माझ्यासाठीच केलं सगळं?
शनायाला कळतच नव्हतं की हे सगळं काय सुरू होतं. पण खरं तर ती आता प्रचंड आनंदात होती, कारण तिला हे प्रोजेक्ट मिळालं होतं.
ती लगेचच ऑफिसला पोहोचली. तिथे आजोबा तिची वाट पाहत होते आणि प्रॉमिस केलं होतं त्याप्रमाणे आपली 6 मजल्यांची बिल्डिंग सुद्धा गिफ्ट म्हणून दिली. शनायाला सर्वात जास्त या गोष्टीचा आनंद झाला होता की तिच्या आजोबांना आता हा विश्वास आला होता की राणेंचा बिझनेस सांभाळण्याची क्षमता तिच्यामध्ये आहे. एक दिवशी आहान आणि शनाया ऑफिसवरून घरी जात होते तेव्हा आहानची सासू कल्याणी रागात त्यांची वाट पाहत बसली होती.
आहान, सगळ्या गोष्टींचा बट्ट्या बोळ करायचा अशी शपथ घेतलीयस का तू? अरे, जर तू शनायाची मदत करू शकत नाहीस तर निदान चुपचाप घरी बसत जा, घर सांभाळत जा. ऑफिसमध्ये तू जातोच कशाला? आणि जाऊन आजोबांशी वाद कशाला घातलास?
काय झालं नेमकं?
वर तोंड करून मलाच विचारतोयस? तू आता जे काही ऑफिसमध्ये करून आला आहेस त्यामुळे आजोबांनी शनायाकडून प्रोजेक्ट तर काढून घेतला आहेच, वर गिफ्ट म्हणून दिलेली ती 6 मजल्यांची बिल्डिंग सुद्धा काढून घेतलीये. तुला समजत कसं नाही? अरे, शनायाचे बाबा हॉस्पिटलमध्ये आहेत, ती घर चालवतेय, तू तर काहीच कामाचा नाहीयेस.
आहानचा अपमान शनायाला सहन झाला नाही. ती आपल्या आईला काहीतरी बोलणार तितक्यात आहाननं तिला हातानं इशारा केला आणि अतिशय शांत आवाजात तो आपल्या सासूला म्हणाला,
आई, तुम्हाला खरंच असं वाटत असेल की माझ्यामुळे शनायावर हे संकट ओढवलंय तर मीच ते दूर करेन. बरोबर 10 मिनिटात खुद्द आजोबा आनंद राणे तिला सगळं काही परत करतील, प्रोजेक्टही आणि ती बिल्डिंगही.
एवढं बोलून आहाननं बाजूला जाऊन कोणाला तरी फोन केला.
ऐका, पुढच्या 5 मिनिटात हे काम झालं पाहिजे.
आतापर्यंत कोणीही आजोबांचं नाव घेण्याची हिंमत केली नव्हती आणि हा आहान ज्याची एका नोकराहून कमी लायकी होती तो त्यांचं नाव घेत होता आणि ते शनायाची माफी मागतील असं म्हणत होता. थोड्याच वेळात शनायाच्या फोनवर आजोबांचा कॉल आला. आजोबा खरोखरच शनायाची माफी मागत होते. आजोबांचं बोलणं ऐकून शनायाला तर काही कळतच नव्हतं, कारण अशक्य गोष्ट आहाननं शक्य करून दाखवली होती. शनायाची शंका खरी ठरली होती. त्या दिवशी मकरंद पाध्येंना आहाननंच फोन केला होता, पण नोकरांपेक्षाही गरीब परिस्थितीत असणारा आणि घर जावाई म्हणून राहणारा आहान नेमका होता तरी कोण? तो इतका पॉवरफुल माणूस कसा बनला? आहानची खरी ओळख आहे तरी काय? आहाननं असं काय केलं होतं ज्यामुळे आजोबांनी शनायाकडून सगळं काही हिरावून घेतलं होतं? जाणून घेण्यासाठी डाउनलोड करा Pocket FM आणि ऐका मालामाल घर जावाई.